खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सुलतानपूर शाळेत तीन फेब्रुवारी रोजी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
आनंद मेळाव्यात विद्यार्थी विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने खूप छान छान चविष्ट व चटकदार खाद्यपदार्थ बनवून आणले. स्टॉलची मांडणी, विविध पदार्थांची विक्री, खरेदी व विविध पदार्थांचा आस्वाद घेण्याचा आनंद मुलांनी लुटला. आनंदनगरीचे उद्घाटन शालेय समितीचे सदस्य संजय मोरे, विविध कार्यकारी सहकारी संस्थांचे संचालक शिवाजी चव्हाण, दिलीप चव्हाण, बाळू चव्हाण, रामलाल निंभोरे, रतन जाधव या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापक सुरेश रहाणे व शिक्षकांनी केले. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनातील मनावरील असलेल्या अभ्यासक्रमाचा मानसिक ताण तणाव दूर करून विरंगुळा मिळावी व त्यांच्यातील अंगीकृत सुप्त कलागुणांना वाव देता यावा, तसेच कमवा व शिका याची जाणीव होण्यास विविध व्यवसायाची माहिती व्हावी या उद्देशाने दरवर्षी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात येते. आनंदनगरी उत्साहात वाढवण्यासाठी कैलासवासी साहेबराव पाटील विद्यालय सुलतानपूर व युनिक पब्लिक स्कूल जिल्हा परिषद शाळा भांडेगावच्या विद्यार्थिनींनी आनंद घेतला. Ramlal Nimbhore, A I news, Khultabad.
मी आज भांडेगाव शाळेत आनंद आनंद घेण्यासाठी आले. मी येथे समोसा, भेळ, पास्ता, डोसा खूप काही.
काय म- आनंदनगरी बघून काय काय वाटलं तुला?
आनंदनगरीत लहानपणापासूनच आपल्याला व्यावहारिक ज्ञान मिळते, त्यामुळे आपल्याला आपण पुढे जीवनामध्ये काही करण्यासाठी आतापासून आपल्याला त्याचं ज्ञान मिळतं.
आज दिनांक तीन फेब्रुवारी वार शनिवार, खूप दिवसापासून प्रलंबित असणारा एक सर्व विद्यार्थ्यांना आवडणारा बाल आनंद मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सांगण्यास अतिशय आनंद होतो की ज्यावेळेस या उपक्रमाची घोषणा केली त्यावेळेस मुलांनी खूप जल्लोष केला आणि छान छान पदार्थांची यादी त्यांनी समोर दिली. आणि आज या ठिकाणी तुम्ही बघतायत की मुलं अतिशय उल्हासाने त्यांनी आपले स्टॉल लावलेले आहे. हा उपक्रम घेण्यामागे एक महत्त्वपूर्ण कारण म्हणजे कमवा आणि शिकवा ही पद्धत. तसेच यातून अनेक विषयाची सांगड आपण घालू शकतो. जसं सांगायचं तर गणित गणित हा विषय वर्गामध्ये फक्त फळ्यावर न शिकवण्यापुरता जीवन कौशल्याशी निगडित त्यांना एक अनुभूती यातून मिळते. आणि आपल्याला एखादा पदार्थ बनवण्यासाठी कुठली कुठली सामग्री सामग्री लागते, त्या सामग्रीसाठी येणारा खर्च किती आहे आणि ज्यावेळेस संपूर्ण आनंद नगरी पार पडते त्यावेळेस आपण नफा मिळवला की तोटा मिळवला, ही जी नफा तोट्याची संकल्पना आहे ही संकल्पना या उपक्रमातून अतिशय उत्कृष्ट पद्धतीने साध्य केली जाते. आणि कायम शिक्षणाबद्दल अशी ओरड असते की मुलांना जीवन कौशल्यावर.
आधारित किंवा व्यवहार ज्ञानाशी संलग्न असणारं शिक्षण दिलं जात नाही, परंतु या उपक्रमातून आपण अनेक विषयाची सांगड घालू शकतो. जसं की विद्यार्थ्यांना प्रसंग अवधान सांगणे किंवा अनुभूती सांगणे, तसंच विविध भाजीपाला जर असेल त्याच्यातून जीवनसत्वांची ओळख असेल, आहार घटकांची ओळख असेल, गणित विषय असेल, या सर्व विषयांची सांगड घालण्यात येते. आणि या उपक्रमासाठी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक असा केंद्र प्रमुख माननीय श्री राणे सर असतील, मुचुडे सर असतील, चौधरी सर असतील, आमचा सर्व महिलांचा स्टाफ असेल, या सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य दिलेलं आहे. सर्व शालेय व्यवस्थापन समिती असेल, ग्रामशिक्षण समिती असेल, यांनी देखील मोलाचं सहकार्य केलेलं आहे.